दिवसातून तीन चार वेळेस जर केली, तुमचे दोन तीन दिवसाची पोटाची बेंबीची गाठ याची सरकलेली असेल ती जवळ येऊन जाईल. ताट पाहिजे. जर गुडघा वाकलेला असेल तर तुमच्याकडून ही जी हॅमस्ट्रिंग वगैरे असते आपली पायाची, ही मोकळे होणार नाही पाय. मग मग तुमचे कमरेसाठी बेस्ट एक्सरसाइज आहे. कंबरचं पूर्ण मणक्यांचं एकदम मोकळं होऊन जाईल तुमचं. ही नस खूप महत्वाची आहे आपली हॅमस्ट्रिंगसाठी. खालच्या व्यक्तीला विचारायचं बरं किती पुश करायचं आहे, नाही तर मोडून टाकून त्याला उलटा. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे फुल स्ट्रेचिंग. तुम्ही जर हप्त्यातून दोन वेळेस ही फुल स्ट्रेचिंग केली तर तुमचे पाय दुखणे पूर्णपणे बंद होतील. कंबर दुखणं असेल, हॅमस्ट्रिंग असेल, तुमचं काही काही इंजुरी असो, ते सर्व इंजुरी तुमची जाणार आहे. तर तुमचा मित्र संभाजी पाटील तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आज नवीन व्हिडिओ. नऊ टाईम नॅशनल पार्टिसिपेट आणि two time national silver medalist. जेव्हा तुम्ही नॅशनल खेळतो आपण तेव्हा असं आपल्याला महाराष्ट्राचं टी शर्ट मिळत असतं. हे काढून टाकेल मी आवाज. तर आपण येऊया आपल्या स्ट्रेचिंगकडे. जर तुम्ही दररोज स्ट्रेचिंग केली तर तुमचे पूर्ण पाय दुखणे बंद होतील. ही केव्हा करायची आहे? हप्त्यातून दोन वेळेस. हां, जर तुमचे पाय केव्हाही दुखले तर तुम्ही हे केव्हाही स्ट्रेचिंग करू शकता. ही स्ट्रेचिंग केव्हा करायची आहे? पूर्ण प्रॅक्टिस सराव रनिंग झाल्यानंतर शेवटी करायची आहे स्ट्रेचिंग. हां, तर पाहून घ्या मग स्ट्रेचिंग स्टार्ट. स्टार्टला काय करतो आपण, दोघे पाय पकडतो आणि हे असे मागे पुढे मुवमेंट करायची आहे. बॉडी ढिल्ली सोडायची खालच्या व्यक्तीने. हे केल्यानंतर पुढची एक्सरसाइज, गुडघा वाकलेला पाहिजे, हा गुडघा ताट नको, कसा पाहिजे? वाकलेला पाहिजे. आणि हा जो पंजा आपला पुढचा, या पंजाने याला पुश, असं पुश करणं आहे, म्हणजे मारायचं असं इथं बघ. इकडनं झालं की या साईडने घ्यायचंय, हे झालं की या साईडने घ्यायचंय, हे झालं की गुडघा थोडा वाकलेला पाहिजे आणि पोटरी पण असं घ्यायचंय. काही काही जाड व्यक्ती असताना त्यांचा पाय पुरत नाही वरती, तर मग काय करू शकता तुम्ही, असा हातान पण मारू शकता. असं करतो त्या झूम करून घ्यायचं हो जवळ थोडं लई मागे. नंतर नेक्स्ट एक्सरसाइज, हा पाय गुडघा ताट करायचा आहे, ताट ठेवायचा याला, याच्या इकडनं इकडनं जायचं असं असं जायचं इकडे तोंड, आणि हा जो वरचा भाग आहे याला पुश करायचा आहे आणि होल्ड करायचा आहे. गुडघा ताट पाहिजे. जर गुडघा वाकलेला असेल तर तुमच्याकडून ही जी हॅमस्ट्रिंग वगैरे असते आपली पायाची, ही मोकळे होणार नाही पाय, मग मग तुमचे बॅक पाय दुखत राहतील. हे केल्यावर पुढे करायचं आहे साईड, हे साईडला हळूहळू करायचं आहे डाऊन. सेम एक्सरसाइज या पायाची करायची आहे.
इथं पाय ठेवायचा आहे आणि बोट मोडायचे आपल्याला, बोट ओढायचे याचे. कोणी कोणी डायरेक्ट असं पाय ठेवतं, त्याचा हाड हाडला त्रास होईल. हा. पूर्ण पूर्ण हे न करता असं नॉर्मल ठेवायचं आहे, अर्धा अर्ध पाय खाली अर्धा पाय वरती. हे पहा, आणि आणि पुश करायचं आहे. कोणी कोणी असे नुसते असे ओढतं, मोडत नाही काही नाही. असं पहा, पकडला लगेच. सेम एक्सरसाइज ह्या पायाची करायची. हम्म एवढं झाल्यानंतर हा पुढची एक्सरसाइज, दोघे पाय दोघे पाय असे पुश करायचे, गुडघे वाकलेले पुश करायचे, होल्ड करायचं थोडं पाच दहा सेकंड. हा हे झाल्यानंतर एक पाय असं आपण जे करतो, तुम्हाला सांगितलं मी आफ्टर रनिंग स्ट्रेचिंग मध्ये ती एक्सरसाइज आहे, ते आपण आपल्या मनानं करतो. ही तर काय आहे, आपण दुसऱ्याच्या मनानं करणार, म्हणजे बॉडी न करणार आहे, म्हणजे जास्त पुश होणार आहे, म्हणजे कमरेसाठी बेस्ट एक्सरसाइज आहे. हा हे झाल्यानंतर आता एक साईडला व्हायचंय असं, एक साईडला हा पाय जो आहे दुसरा हा पाय आपल्या खांद्यावर ठेवायचा आहे. हा गुडघा वाकलेला नाही पाहिजे, हा गुडघा ताटसाठी इथं पकडायचा आहे मग, आणि पुश करायचं असं. हे जेवढे ज्याची कॅपॅसिटी आहे तेवढं करायचं आहे. हा परत इकडनं हा पाय ताट राहील, हा पाय असा असा वाकलेला, हा जो पाय आपला एक पाय इथं ठेवायचा आहे, एक पाय याच्या खाली. हा हे पुढे पुढे पाय जाऊ द्यायचा थोडा बा, हा पुढे, आणि इथं पुश करायचा. हे कंबरसाठी बेस्ट एकदम, कंबरचं पूर्ण मणक्यांचं एकदम मोकळं होऊन जाईल तुमचं. सेम एक्सरसाइज इकडची करायची आहे. आता नेक्स्ट पोटावर झोपायचं आहे. आपले जे दोघे पाय असतात इथं पकडायचं आहे आणि याला मधले असं हलवायचे पाय दोघे, ताकद नाही एकदम. हे झाल्यानंतर आता जाऊ, आता नंतर काय करायचंय, आपण अंगठा आहे गोड नस असते आपली, जी गोड नस असते याच्या सरळ अंगठा ठेवायचा आहे. बोरं काय करता, असा आडवा अंगठा ठेवता, असा नाही ठेवता, या टाचपासून सरळ असा अंगठा ठेवायचा आहे. जोपर्यंत आपण पुढचा ठेवत नाही तोपर्यंत मागचा अंगठा उचलायचा नाही, समजलं? हे बा पुढचा ठेवायचा मग मागचा उचलायचा बा, बरोबर. ही जी नस असते आपली, या नसवरच पाहिजे जाणवते आपल्याला नस, आपल्या इथून नस असते ते टाचपासून. हे बा ही जाड नस जाणवते आपल्या गुडघ्याच्या मागे जाणवते बा, इकडे असते ती मध्ये थोडी. हे बा, हे बा ही जाणवते मला बा, बरोबर. ही ही नस सोडायची नाही, ही नस खूप महत्वाची आहे आपली हॅमस्ट्रिंगसाठी. तुम्हाला जे हॅमस्ट्रिंग वगैरे होते ना, याच्यामुळेच होते. जर याची स्ट्रेचिंग चांगली झाली हप्त्यातून दोन वेळेस, किंवा जेव्हाही तुमचे पाय दुखले तेव्हा झाले, तर तुमचं हॅमस्ट्रिंग कधीच येणार नाही आणि तुमचा स्पीड वाढून जाईल. मग हे पूर्ण कुठपर्यंत यायचं आहे? कंबरपर्यंत. सेम एक्सरसाइज अशी हीच करायची याची. त्याच्याने तुम्हाला पाईप पण दिलेले आहे, आपले पाईप स्ट्रेचिंग आहे, आफ्टर रोलिंग स्ट्रेचिंग आणि बिफोर रोलिंग स्ट्रेचिंग. आपल्या यूट्यूब चॅनलला आहे, ते पाहून घ्या. असं झाल्यावर सेम आता नंतर फक्त अंगठ्यानं पुश करायचं आहे पहा, असं असं करायचंय. हे अंगठे असे ठेवले का मी असे सरळ ठेवले, कसे ठेवायचे? सरळ ठेवायचे. हे जास्त वेळ करायचं आहे, मी थोडं फास्ट करतो, तुम्ही हे जास्त वेळ करायचंय, त्याचे गोडे फुटले गेले पाहिजे. पूर्ण भाग घ्यायचा, इकडचा तिकडचा. झूम करून घे थोडं. कोणताच भाग सोडायचा नाही पार्ट, कारण पूर्ण पार्ट पासून पडत असतो, बॅक साईड पण नको. या कमरेचा इथं जॉईंट सेम अशी एका पायाची केल्यानंतर दुसऱ्या पायाची करायची. मग इथून चालू करायची पाय इथून, आणि कुठे चेपायचं आहे, हा इथं हाडांचा भाग असतो, इथं नाही चेपायचं बरं. आता ही गोडनस एवढी आहे ना, तर एवढी फक्त सरळ जाईल हात. मग इथून पोटरीचा भाग चालू होतो, इथून पोटरीचा भाग चालू झाला की मग हा नरम भाग आहे, हा नरम भाग आहे. हे बा मी इथं चेपतोय का हाडांवर, इथं चेपलं की हाड दुखता, मग त्रास होतो त्याला खालच्या व्यक्तीला. हे बा गोड नसला चेपतोय बघ तुम्ही सरळ. असे करता मला सांगा, असे असे करता एकदम हळूहळू. हे काय, हे ना काय होणार आहे, काहीच होणार नाही, ते करताय म्हणून करताय तुम्ही नुसते. मग अरे ताकद लावायची बा, ताकद. माझे हे पूर्ण हात दुखून आले आता, तुमचे हात दुखायला पाहिजे पूर्ण, म्हणजे तुम्ही बरोबर करताय. हा एवढं झाल्यानंतर आता पुढचं एक्सरसाइज काय आहे, तोपर्यंत आपला हात दुखून येतो ना, मग आपण तोपर्यंत दुसरी एक्सरसाइज करून घेऊ. हे बा कमरेवर बसायचंय आणि त्याचा पाय असा एक पाय, दोघे पाय पुश करायचे पहिले. हे बा असे वरती कंबरसाठी. हे तुम्ही दोन वेळेस करू शकता. दोन पायाचं झालं की मग नंतर एका पायाचं करायचंय. खालच्या व्यक्तीला विचारायचं बरं किती पुश करायचं आहे, नाही तर मोडून टाक म्हणून त्याला उलटा. <laughs> होल्ड करायचं, लगेच सोडायचं, परत होल्ड करायचं, हं असं दोन वेळेस करायचंय. सेम इकडच्या पायानं करायचंय.
दोघे पाय असे पुश करायचे. हे बा असे पकडायचे. पहिली स्टाईल कशी अशी वरती हात पकडायचे, पुश करायचे. हे झाल्यानंतर परत पाय असे करायचे, मग पुश करायचे. लगे अल्टी पलटी घ्यायचं, आता पुश करायचं. सेम एक्सरसाइज अशीच घ्यायची आणि हा पाय असा इथं ठेवायचा आहे आणि असा पुश करायचा आहे. ही आफ्टर रनिंग स्ट्रेचिंग मध्ये आहे, अं, सांगितलेलं आहे मी, बघितलंय का तुम्ही? काय होतंय रे, काय होतंय याने? हा सिनपॅनेचा काय संबंध रे? याने आपल्या बेंबीजवळची जर गाठ सरकलेली असेल, बरेच जण चोळायला जाताना गाठ कशामुळे होतं ते जास्त जड वस्तू उचलल्यामुळे आणि जास्त रनिंग ओव्हर केल्यामुळे किंवा वेट बाजू पडल्यामुळे, काय तर जास्त वेट उचलून काय तर व्यायाम केल्यामुळे. तर तुम्ही ही स्वतः घरी पण करू शकता ही एक्सरसाइज. हे बा आपापलं असं ठेवायचं, पाय घे हात घे बरं, दोघी दोघी मागे पकडता, हात पकडेन का तू इथं पकडायला? हे पा असं पुश करून ठेवायचं. असं हे ऐंशी बोटी करायचं बरं, पोटात काय असं नाही. ऐंशी बोटी दिवसातून तीन चार वेळेस जर केली, तुमच्या दोन तीन दिवसाची पोटाची बेंबीची गाठ आहे जी सरकलेली असेल ती जवळ येऊन जाईल. दुसरा पान कर बरं, तुला येते का बघू दे बरं. हे पा येते ना सर्वांना. जो जाडा असेल फक्त त्याचा हात पो-, पोच-, पोहोचेल का नाही पोहोचेल काय माहित. <laughs> मग त्याने काय करायचं, आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला करायला लावायचं. हा, हे आता आपण एकमेकांचं करतोय, पण तुम्ही स्वतः घरी करायचं. हे तुमची जी पोटाची गाठ आहे, बिंबी जोड असते, ती सरकलेली असते, ती जवळ येऊन जाईल. तर माझं बऱ्याच वेळेस झालं होतं असंच, पण मला माहिती नव्हतं तेव्हा लहानपणी, जेव्हा सातवी आठवीला होतो तेव्हा. आणि आता नंतर जेव्हा नॅशनल आले, नऊ नॅशनल, तेव्हा शिकायला भेटलं की काय काय पर स्ट्रेचिंगचे काय फायदे. हां, एवढं झाल्यानंतर